जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही टेट तीन परीक्षा झाली तर तिला पाच ते सहा महिन्याचा कालावधी सध्या लोटलेला आहे. अजून देखील जी काही शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया आहे, पवित्र पोर्टल registration टॅब असेल किंवा इतर ज्या काही जाहिरातीची प्रक्रिया असेल तर त्या सध्या बघा आपल्याला संथ गतीने सुरू आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्यासाठी आता संपूर्ण जे काही अभियोग्यताधारक आहेत, दोन लाख दहा हजार प्लस जे अभियोग्यताधारक आहेत तर त्यांना एकत्र येऊन जो काही सक्रिय लढा आहे तर तो सध्या बघा उभारावा लागेल. कारण आपण मागच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये देखील सध्या माहिती दिली होती की जे काही पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त शिक्षक महाराष्ट्रामध्ये कंत्राटी पद्धतीने सध्या बघा कार्यरत आहे आणि हे जे काही सध्या पदं असेल तर ही पदं कंत्राटी पद्धतीने न भरता कायमस्वरूपी जी काही प-, पवित्र पोर्टल मार्फत पदभरती आहे त्याच्यामध्ये सध्या भरली गेली तर जास्तीत जास्त पदांची इथं भरती होऊ शकते. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पंच्याहत्तर हजार प्लस पदांची शिक्षक भरतीसाठी महत्त्वाचा जो काही लढा आहे तर तो लढा सध्या बघा या ठिकाणी सुरू होणार आहे. पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीस शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचा या ठिकाणी जे काही हिवाळी अधिवेशन महाआंदोलन सध्या बघा या ठिकाणी एल्गार आहे तर तो एल्गार सध्या पुकारण्यात आला आहे. तर त्या अनुषंगाने संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही राज्यात कंत्राटी शिक्षकांची सर्वाधिक या ठिकाणी जी काही नियुक्ती आहे तर त्या नियुक्त्या होताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. आता याच्यामध्ये जर म्हटलं तर सर्वात जास्त जी काही संख्या आहे तर ती पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आहे, म्हणजे जवळपास या ठिकाणी नऊ हजार पर्यंत म्हणजे आठ हजार नऊशे एकोणसत्तर एवढी जी काही सध्या बघा संख्या एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि एकूण राज्यात पंच्याहत्तर हजार चारशे सत्तर एवढी कंत्राटी शिक्षक या ठिकाणी बघा, अ, संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये दरवर्षी सध्या जी वाढ आहे तर ती वाढ देखील होत आहे आणि सध्याच्या घडीला आताची जी काही सात टक्के इथं बघा ह्या संख्येमध्ये सात टक्के परत वाढ झाली आहे, म्हणजे इथं सात टक्के वाढ झाली म्हणजे ही जी संख्या आहे तर ही आता ऐंशी पंच्याऐंशी हजारच्या घरात सध्या बघा पोहोचलेली आहे. ह्याच्यामध्ये इतर जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये, अ, सध्या बघा या ठिकाणी पुण्यानंतर सहा हजार नऊशे बारा जे आहे तर ते नाशिकमध्ये, अ, जवळपास हे, हे जे आहे तर हे ठाण्यामध्ये आहे सहा हजार नऊशे बारा, नाशिकमध्ये चार हजार पाचशे अडुसष्ट, नागपूरचा विचार केला तर चार हजार पाचशे तेहतीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी अशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षक कार्यरत सध्या आपल्याला कंत्राटी पद्धतीने पाहायला मिळत आहेत. म्हणजेच या ठिकाणी कंत्राटी शिक्षकांमध्ये अर्धवेळ, पार्ट टाइम आणि कंत्राटी अशा प्रकारचे जे काही सध्या बघा शिक्षक आहेत तर ते शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहे. आता हे जिल्हे वगळून जर इथं मुंबई साईड जर बघितलं आपण तर मुंबई उपसंचालक कार्यालयाअंतर्गत दोनशे या ठिकाणी आठ, दोन हजार आठशे शहाण्णव, पालघरमध्ये दोन हजार सातशे सोळा, अहमदनगरमध्ये दोन हजार तीनशे एक्कावन्न, अमरावतीमध्ये दोन हजार तीनशे सत्याहत्तर, रायगडमध्ये दोन हजार तीनशे सेहेचाळीस आणि यवतमाळमध्ये दोन हजार दोनशे एकसष्ट इतकी कंत्राटी शिक्षक सध्या बघा कार्यरत आहे. आणि इतर जे काही जिल्हे जर बघितले आपण, सातारा, नांदेड असेल, कोल्हापूर, जळगाव, अकोला, बुलढाणा, वर्धा, सांगली, मुंबई महापालिका, जळगाव, सोलापूर, वाशिम, लातूर, परभणी, चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण एक ते दोन हजार दरम्यान जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या अहवालातून ह्या ठिकाणी स्पष्ट झाले. आता ही एवढी सगळी पदं जर कंत्राटी स्वरूपात जर ह्या ठिकाणी भरत असेल किंवा भरलेली असेल तर ही पदं संपूर्ण पवित्र पोर्टल मार्फत कायम शिक्षकांसंदर्भात ह्या ठिकाणी बघा भरण्यात यावे. त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही एल्गार आंदोलन आहे तर ते सध्या ह्या ठिकाणी पंच्याहत्तर हजार शिक्षक भरतीसाठी भव्य लढा उभारण्यात आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही दोन लाख अकरा हजार पेक्षा जास्त जे काही अभियोग्यता धारक आहे तर ते नक्की बघा ह्या ठिकाणी सपोर्ट करा, जेणेकरून आपल्याला माहिती आहे शिक्षक भरतीचं इतिहास जर बघितला तर मैदानात उतरल्याशिवाय कोणाला काही सध्या बघा मिळालेलं नाही. आपण मागच्या प-, जी काही भरती असेल दोन हजार सतरा दोन हजार बावीस त्याची पार्श्वभूमी जर बघितली तर सध्या मैदानामध्ये ह्या ठिकाणी बघा उतरावं लागेल. त्या अनुषंगाने जे काही पंच्याहत्तर हजार, अ, शिक्षक भरतीसाठी भव्य लढा सध्या बघा उभारण्यात आला आहे. तर त्याच्यासाठी बघा इथं सविस्तर आपण बघूया. तर इथं महाराष्ट्रातील, अ, जे काही डी एड बी एड अभियोग्यता धारक शिक्षकांच्या पंच्याहत्तर हजार जागांसाठी, अ, आपल्याला माहिती आहे की माननीय संदीप कांबळे सर हे जे आहे तर ते सध्या बघा नेतृत्व करत आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एल्गार आंदोलनाने आता निर्णायक टप्पा सध्या बघा गाठला आहे. आजपर्यंत अथक पाठपुरावा केला असून शासनाकडून अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. यामुळे आता आम्ही ठराविक पावलं उचलत आहोत. हिवाळी अधिवेशनादरम्यान शासनाला आपली ताकद दाखवण्यासाठी सर्व अभियोग्यता धारकांना शिक्षकांनी एकत्र येऊन सहभागी व्हावे ही आमची विनंती, अशा पद्धतीने सध्या बघा विनंती देखील केलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरती एकदम संथ गतीने सुरू आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त जी काही पदं आहे म्हणजे जवळपास पंच्याहत्तर हजार ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी पवित्र पोर्टल मार्फत भरण्याच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं बघा हिवाळी अधिवेशनाचं, अ, जे काही आं-, आंदोलन आहे तर ते आंदोलन एल्गार आंदोलन सध्या इथं पुकारण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी महत्त्वाची या ठिकाणी जी काही, अ, कार्यक्रमाची बघा माहिती देखील देण्यात आली. तर इथं भव्य आढावा बैठक त्याच्यामध्ये सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी या ठिकाणी रेशीमबाग मैदानजवळ हनुमान मंदिर परिसरात सर्व अभियोग्यता धारकांनी आढावा बैठक आयोजित या ठिकाणी बघा केलेली आहे. तर जवळपास जे उमेदवार असेल, अभियोग्यता धारक असेल तर नक्की बघा याच्यामध्ये सक्रिय सहभाग घ्या, कारण हे आंदोलन आपल्या ह्या ठिकाणी एका दोनसाठी नाही तर संपूर्ण अभियोग्यता धारकांसाठी असणार आहे. आणि याच्यामध्ये सक्रिय सहभाग जर राहिला तर तेवढ्या लवकर ज्या काही मागण्या असेल शिक्षक भरतीच्या तर त्या ठिकाणी पूर्ण होतील. तसंच बघा पुढे म्हटलेलं आहे की यामध्ये आंदोलनाची रणनीती तयार करण्यावर चर्चा होईल. तसंच बघा या ठिकाणी पत्रकार परिषद दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता पत्रकार भवन यशवंत स्टेडियम जवळ नागपूर येथे पत्रकार परिषद होईल. येथे प्रसार माध्यमासमोर आपली भूमिका, मागण्या ज्या असेल तर त्या स्पष्ट मांडल्या त्या ठिकाणी जाणार आहे. अभियोग्यता शिक्षकांनी आपला रोष त्या ठिकाणी व्यक्त करण्याची तुम्हाला बघा इथं संधी असेल. त्याच्यामध्ये पुढे इथं या ठिकाणी बेमुदत आंदोलन आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून यशवंत स्टेडियम नागपूर येथे बेमुदत आंदोलन सध्या बघा सुरू होणार आहे. हजारो अभियोग्यता धारकांनी ह्याच्यामध्ये बघा शिक जे काही सहभाग असेल तर तो सहभाग घ्यावा आणि शासनावर जो काही दबाव असेल, आपल्या मागण्या असेल तर त्या मागण्या ह्या ठिकाणी पूर्ण होईपर्यंत जोपर्यंत ठोस उत्तर मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील अशा पद्धतीने देखील इथं म्हटलेलं आहे. तर आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की ह्या जे काही सक्रिय आंदोलन आहे तर ह्याच्यामध्ये सक्रिय सहभाग देखील तुमचा अपेक्षित आहे. तर आपल्या नोकरीसाठी ह्या ठिकाणी बघा जे काही सहभाग असेल, जी काही मदत असेल तर ती नक्की ह्या ठिकाणी करा, जेणेकरून शिक्षक भरतीमध्ये पंच्याहत्तर हजार प्लस ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या आपल्याला शिक्षक भरतीमध्ये ह्या ठिकाणी बघा येण्यासाठी जो काही पुरावा पाठपुरावा असेल तर तो इथं होऊ शकतो. तसं इथं पुढे म्हटलेलं आहे की दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी यशवंत स्टेडियमपासून संविधान चौकापर्यंत भव्य मोर्चा निघेल. संविधान चौकात घोषणाद्वारे मागण्या मांडल्या जातील आणि मग परत यशवंत स्टेडियमवर पोहोचून आंदोलन सुरू होईल. तर त्यासाठी ह्या ठिकाणी तयारीसाठी बैठक जी असेल तर ती भंडारा, नागपूर, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रतिनिधी जे काही असेल उत्साही अभियोग्यताधारकांनी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता इथं जे काही सीताबर्डी पोलीस स्टेशन आहे नागपूर येथे पोहोचावे. येथे परवानगी जी असेल किंवा साहित्य बुकिंग इत्यादी तयारी सध्या त्या ठिकाणी केली जाईल. तर अशा पद्धतीने जे काही सध्या बघा आव्हान आहे तर ते आव्हान या ठिकाणी करण्यात आले. तसंच जे काही कांबळे सरांचं जे काही निवेदन आहे तर त्या निवेदनामध्ये शिक्षक भरती ही केवळ नोकरी जी असेल केवळ नोकरी नाही तर महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेचा पाया आहे. शासनाने उघड्या जागा भरण्यापेक्षा राजकारण या ठिकाणी केलं आहे. आता आम्ही हिवाळी अधिवेशनास ठोस उत्तराची मागणी करतो. एकच मिशन हिवाळी अधिवेशन, आम्हाला तुमच्या सहभागाची सध्या गरज आहे. तर सर्वांनी या ठिकाणी फुल ना फुलाची पाकळी सध्या त्या ठिकाणी मदत करा, सहभागी व्हा, जेणेकरून शिक्षक भरतीमध्ये जास्तीत जास्त ज्या काही पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सध्या आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्हा सर्वांना आव्हान करतो की जे काही सध्या बघा या ठिकाणी मागण्या आहेत, तर त्या मागण्या आपल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त पदं म्हणजे इथं जवळपास पन्नास ते पंच्याहत्तर हजार जे काही पदं असेल तर ती पदं देखील आपल्या शिक्षक भरतीमध्ये यावी, त्या अनुषंगाने हे एल्गार आंदोलन आहे. तर ते सध्या बघा या ठिकाणी भव्य लढा उभारण्यात आलेला आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची बघा जी काही पॉझिटिव्ह बाब आहे, कारण शिक्षक भरतीसाठी जोपर्यंत तुम्ही शांत बसणार तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीची जी काही हालचाल असेल तर ती सुरू होणार नाही. म्हणून सध्या आता चार ते पाच महिने झाले तर इथं तुम्हाला स्वतःला मैदानामध्ये उतरावं लागेल, तेव्हाच तुमचे ज्या काही मागण्या आहेत तर त्या इथं पूर्ण होऊ शकतात. तर सध्या इथं पुढाकार घेतलेला आहे, तर ह्या ठिकाणी तुमचं सपोर्ट देखील खूप गरजेचं आहे. तर ही एक महत्त्वाची शिक्षक भरतीच्या अनुषंगाने बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर जे काही अभियोग्यता धारक असेल तर त्यांना देखील ह्याच्यामध्ये सक्रिय जो काही सहभाग असेल तर तो इथं बघा त्यांना घेता येईल. आणि ही जी माहिती आहे तर इतरांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून शिक्षक भरती लवकरात लवकर जी काही प्रक्रिया असेल तर ती इथं जास्तीत जास्त पदासाठी भरती प्रक्रिया सध्या सुरू होऊ शकते. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती, तर त्यासाठी ह्या ठिकाणी बघा लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.